नाही, ही प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही लक्षात घ्या की आम्ही मतदार यादी ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागत होतो, परंतु त्यांनी ती त्या फॉर्मॅटमध्ये, जी सॉफ्ट फॉर्मॅट जो असतो त्याच्यामध्ये देण्यासाठी त्यांनी नकार दिला होता आणि त्यांनी इमेज फाईल दिल्या होत्या. तुम्हाला लक्षात घ्या, याबाबत गेल्या जेव्हा पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधीजींनी सांगितलं देखील होतं की इमेज फाईलला एकेका व्यक्तीचं नाव टॅली करणं आणि त्यातनं घोळ शोधणं ह्याला जवळपास 6 महिन्याचा वेळ गेला. त्यासाठी जवळपास 30 ते 40 लोक या प्रक्रियेवर काम करत होते. प्रश्न असा आहे की आज तर निवडणूक आयोग तोंड दाखवायला देखील आला नाही. हे सूत्रानुसार काहीतरी त्या ठिकाणी त्या उत्तर देण्याचा प्रयत्न करते. अपेक्षा होती की निवडणूक आयोगानं हे देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत लोकसभेचे, त्यांना उत्तर देण्यासाठी स्वतः आलं पाहिजे होतं किंवा अधिकृत काहीतरी प्रेस नोट तरी काढली पाहिजे होती, पण तेही न काढता हे लपवण्याचे धंदे त्या ठिकाणी चाललेले आहे. प्रश्न असा आहे की या संदर्भामध्ये जे काही पुरावे समोर आलेले आहेत, तुम्ही ब्राझिलियन मॉडेल तिथे आली कशी? 22 वेळा तिचं नाव दिसतंय 10 बूथमध्ये, याच्याबद्दल उत्तर दिलं का? त्यांनी दिलं नाही. त्याचबरोबर बल्क वोटर म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर एकेका ठिकाणी 100-100 206 नाव एकाच व्यक्तीच्या फोटोवरती कशी काय रजिस्टर होऊ शकतात, याचंही त्यांनी उत्तर दिलं नाही. आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं 1,24,177 फेक फोटो आहेत, म्हणजे त्या फोटोमध्ये ते इतकं त्याचं दिसत देखील नाहीयेत फोटो, अशी मतदार यादीमध्ये कसे येऊ शकतात? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जवळपास 19 लाख मतदार, म्हणजे ही टोटल 25 लाख मतांची चोरी आहे, त्यातले 19 लाख हे बल्क वोटर आहेत. म्हणजे आज ज्या पद्धतीने एकेका घरामध्ये 500-500 जर लोकांची नोंदणी तिथे झालेली दिसते, हे सगळं कसं झालं त्याचं उत्तर हवी आहेत ना लोकांना.
पण सचिनजी, हे कितीही खरं असलं तरी पण जर 25 लाख मतदार हे कुठेतरी दुबार आहेत किंवा त्याच्यामध्ये घोळ आहे असं जर म्हटलं जात असेल आणि हरियाणाचं सरकारच एका पद्धतीने चोरलेलं भाजपाने असा जर इथे दावा केला जात असेल तर या सगळ्याला खूप उशीर झाला आणि याच्यामध्ये काँग्रेसमध्येच कुठेतरी सजगता नव्हती असा मुद्दा समोर येत नाही का?
नाही, नाही, म्हणून तर म्हणालो की तुम्ही लक्षात घ्या, ही जी प्रक्रिया आहे गेले वर्षभर सुरू आहे. आम्ही ही वोटर लिस्ट त्यांच्याकडे मागतोय, ते देत नाहीत. आम्ही व्हिडिओग्राफी मागितली, ते देत नाहीत. ही राहुल गांधीजींनी ज्या मागण्या केल्या होत्या त्याच्यापासून महत्वाच्या मागण्यांना आताच्या परिस्थितीमध्ये त्यांनी वाटण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. दुसरीकडे याही वेळेला तुम्ही लक्षात घ्या, हे जे आता हरियाणाच्या प्रकरणामध्ये फॉर्म 6 फॉर्म 7 ची यादी यावेळेला दिली नाही, गेल्या वेळेला दिली होती त्या महादेवपुराच्या संदर्भामध्ये, आता देणं बंद करून टाकलेलं आहे. त्यामुळे हे सगळं संशयास्पद आहे. भारतीय जनता पक्षाच्या इशाराने हे चाललेलं आहे. हे आज पुराव्यानिशी राहुल गांधींनी त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलंय आणि त्याला भारतीय जनता पक्षातर्फे जे उत्तर आले त्यांनी मूळ मुद्द्याला काहीच उत्तर दिलेलं नाही. त्यांनी फक्त त्याच्यामध्ये त्या राहुलजींना दूषण देण्याचं काम केलं आणि निवडणूक आयोगाचे जे उत्तर आहेत ते देखील या मूळ प्रश्नांवरती नाहीच आहेत.
बर बर.